तुमचं कोण कोणाचं वातावरण आहे?
वातावरण इथं जरांगे पाटील.
जरांगे पाटील. हा, त्यांचा उमेदवार कोण आहे?
त्यावर ठाम आहे. कोण दिल ते मान्य आहे.
नाही दिल तर?
देणार की, नाहीतर पाडणार.
नाही दिल. दोन महिन्यात आमदारकीच्या निवडणूक आहे ती, तुम्हाला को एवढं वय आहे, कोण व्हावं वाटतंय आमदार?
भाजप.
भाजपचं व्हावं वाटतंय.
हा.
तुतारी.
तुतारी तुतारी.
बर, हा
शरद पवारची माणसं आहे आम्ही. हा, आयुष्यभर आम्ही शरद पवारचीच माणसं आहे हो.
बर, म्हणजे तुम्ही पक्ष उमेदवार बघत नाही, पक्ष बघताय.
हा, पक्ष बघतो.
हा,
कोणी कोणी बी असू द्या, फक्त तुतारी.
म्हणजे तुम्ही उमेदवाराकडे न बघता ते बघ शरद पवार.
नाही बघता शरद पवाराकडे बघा. काय ह्याला राष्ट्रवादी.
प- पंढरपूर तालुक्यातलाच आहे.
बरं बरं, कसं वातावरण कोणाकडे आहे?
आता हे असंच चाललंय वातावरण. अजून ह्यांचं ढवळा ढवळे वर फिक्स कुठं झालंय, असलं झालंय ना.
हा हा आता काय ना.
हो, अरे गॅस किती वाढला मग काय? अरे गॅस वाढले, पगारी वाढले ना, काय व्हायला लागले गॅस वाढला तर? काय पण वाढू द्या, फक्त भाजप सेना यायला पाहिजे. हो, गॅस वाढू द्या नाहीतर अजून हे द्या.
बर,
हो, त्याच्यात पण अं, ह्याने दिलं ना अजून काय यांचं नाव, एकनाथ अं, शिंदेने पण दिलेलं आहे ना अजून हजार वाढवून.
हा हा हा
मग एवढं घेऊन अजून त्यांना नावं ठेवायची म्हणल्यावर मग काय उपयोग आहे?
खाल्ल्या मिठाला जागलं पाहिजे.
जागलं पाहिजे. कसं बोललाय तुम्ही, खाल्ल्या मिठाला जागलं पाहिजे. हा बोला अजून काय?
अजून काय काय वाटतंय? अं, मोहोळ
हाताला काम आणि कामाला दाम एवढं म्हणायला पाहिजे. बाकीचं काय घेणं देणं, बाकीचे मग सुविधा करते की त्याला काय व्हायला लागले. हो.
Solapur Times या दोन्ही न्यूज चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी अ, मोहोळ मतदारसंघात अतिशय अ, रंगतदार असं वातावरण तयार झालेलं आहे आणि असं असताना एकंदरीत लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत किंवा लोकांच्या मनातील भावी आमदार काय आहे किंवा आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून लोक काय विचार करतात, आगामी निवडणुकाकडे कसं पाहतात, उमेदवारांबद्दल त्यांचं मत काय आहे, मोहोळ मतदारसंघाचा पुढील आमदार कोण होईल हे पाहणं खरं तर गरजेचं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील टाकळी या गावात आपण अ, लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. लोकांच्या काय भावना आहेत ते आपण एकंदरीत जाणून घेऊयात. बरं, कुठलं गाव? थांबा थांबा.
सिकंदर टाकळे.
हो, बर, काय वातावरण एकंदरीत अं, पुढील आमदार कोण व्हावं असं वाटते तुम्हाला?
सिकंदर टाकळे. कशाबद्दल? आता ज्याची कामं चांगली त्याची आमदार हो.
कोणाची कामं वाटते ती काय काय आहे का नाही?
आता कामं कोणाच सांगतो हा साहेब.
बरं, काही नावं घेतो. पवन कुमार गायकवाड, अभिजित ढोबळे अशी काही नावं आहेत किंवा राजाभाऊ खरे आहेत, यशवंत तात्या माने, लग- संजय अण्णा क्षीरसागर,
आमचं तरी मत आहे अं, हीच पहिले आहे हीच आमदार हो.
यशवंत माने भाऊ.
यशवंत तात्या माने.
बर, नमस्कार. नाव?
राहुल शरद रोकडे.
बर, अं, गाव कुठलं तुमचं?
टाकळे.
टाकळी, इथेच राहताय.
हम्म.
अं, काय वातावरण, दोन महिन्यात आमदारकीच्या निवडणुका लागलेत, अं, तुम्हाला कोण आमदार व्हावंच वाटतंय?
कोण कोण आहे इथे इच्छुक?
इच्छुक पवन कुमार गायकवाड आहेत आणि त्याचबरोबर अं, लक्ष्मण ढो अं, ढोबळे यांचे पुत्र अभिजित ढोबळे, त्याचबरोबर संजय क्षीरसागर, त्याचबरोबर विद्यमान आमदार यशवंत माने, अं, राजाभाऊ खरे, हे अशी काही नावं आहेत चर्चेत.
हां. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर बर बर.
काय मत आहे तुमचं, कोण कोणाचं वातावरण आहे?
वातावरण इथं जरांगे पाटील.
जरांगे पाटील.
हम्म.
हा, त्यांचा उमेदवार कोण आहे?
त्यावर ठाम आहे. कोण दिल ते मान्य आहे.
नाही दिल तर?
देणार की, नाहीतर पाडणार भाजप.
नाही दिल कोणाला पडणार?
भाजपचा उमेदवार.
भाजपाचे उमेदवार आता महायुतीतून अं, तात्या ते यशवंत माने ते.
असू दे की, काय केलं त्यांनी? रस्ता केला नाही. तुम्ही जाऊन बघा रस्ता दावा.
यशवंत माने केलं नाही का?
केलाच नाही. पानंद रस्ता आहे तिकडे, पलीकडे रस्ताच केला नाही तर वाडी रानात जायला रस्ता नाही तर.
दोन हजार सत्ते
हा,
दोन हजार सातशे कोटीचा निधी मतदारसंघात आणल्याचं आणल्याचं बोल बोललं जात आहे.
तुम्ही वाट दावा, ती पहिली वाटा दावा, वाटेने जाय येत नाही साधं.
फोन बंद करा. हा, म्हणजे एकंदरीत सर्वसमावेशक विकास झाला नाही.
हा, नाही नाही नाही, वाटाच नाही ते तर पावसाळ्यात जाता येता येत नाही.
बर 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 बर
हा, तुम्ही जाऊन बघा वाटे.
जाधव. बर, कुठं इथलाच हो का?
हा, टाकळी दादा.
टाकळी सिकंदर.
हा,
काय वातावरण, कोण कोण कोणाची कामं होत आहेत किंवा कशा पद्धतीने पुढील आमदार कोण हो- व्हावं असं वाटतंय?
राजाभाऊ खरे एक नंबर काम करायला लागले बरं का.
कोण आहेत ते?
हे मोहोळचे इथे आपले.
पंढरपूर का?
हा, पंढरपूर रोपळेचे इथे कामं जरा फास्ट चालले त्यांची जरा.
हम्म. बर बर.
रस्त्याचे हे असू द्या किंवा जयंतीची वर्गणी आम्हाला समजायला पाठिंबा लावलाय बरं का. माझी जे अंतिम मदत अजून केलेली आहे त्यांनी.
ते भावी आमदार म्हणून बोर्ड लागले ते त्यांचेच आहेत.
हा, एक नंबर काम केले त्यांनी.
बर, पवन कुमार गायकवाड हे नाव ऐकून आहे का?
ते नाही अजून काय अडकल मी पण ग्रुप संघ मी बी गेलतो पट्टीला, पण राजाभाऊ खरेंनी चांगली आपली मदत केली आणि हा केली ते बरीचशी काम केलेली.
बर बर बर. कामं काय केली त्यांनी? हा, काय वातावरण कोणाचं आहे तुमच्या भागात?
राजाभाऊ खरेच ऐकून आहे आता सध्याला तर.
ऐकून आहे, बघितलं.
हा, बघितलं की त्यांना जवळ जाऊन बघितलं मी, दोन वेळा भेटायला गेलो त्यांना.
आणि तात्यांची कामं कशी वाटते?
तात्यांची कामं एवढी काही खास नाही बरं का.
नाही की?
हा,
दोन हजार सातशे कोटीचा निधी आणलं जाते मतदारसंघात बोललं जाते.
काय काही एवढं नाही,
नाही. बर,
आम्हाला काहीच एवढी कल्पना नाही बरं का त्याची. पण राजाभाऊ खरेने जरा काम वर केली.
म्हणजे त्यांच्याकडे पॉझिटिव्ह बघताय राजाभाऊ.
दीपक साबळे.
बर, इथलं जाऊ का?
हां,
कामगार आम्ही संघटना.
बर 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 बर. आ, काय वातावरण, दोन महिन्यात आमदारकीच्या निवडणुका लागतील, काही दिवसात जाहीर पण होतील. तालुक्यात कोण कोण तयारी करायला लागलंय, काय कल्पना?
तयारी चालू आहे, समजायची तयारी चालू आहे.
बर.
हम्म.
आ, पवन कुमार गायकवाड आहेत, संजय क्षीरसागर, अ, राजाभाऊ खरे, यशवंत तात्या माने अजून उभारणार आहे ते, आणि अ, अभिजित ढोबळे, ही अशी चार पाच नावं आहेत ती.
हम्म.
मग कोणाकडे वातावरण काय?
वातावरण आता सध्या तर राजाभाऊ खरेच चालू आहे इकडे.
होय, काय वातावरण, दोन महिन्यात आमदारकी आहे ती.
हां.
नाही, मी सध्या मुंबईला होतो, आत्ता आलोय काल, त्यामुळे.
बर बर. काय वातावरण, अं, काय नावं सांगतोय पवन कुमार गायकवाड, कारण आपल्या चर्चेतूनच ब- मोहोळचा आमदार ठरणार आहे. आपलं जनता जनार्दन हे महत्वाचं आहे. कोण अं, पवन कुमार गायकवाड आहेत, संजय क्षीरसागर, अभिजित ढोबळे, राजाभाऊ खरे, यशवंत तात्या माने, कोणाकडे वातावरण
खरे साहेबांना पसंती राहील.
काय सांगताय?
हो.
खरे साहेबांना सगळीकडे जरा त्यांचं वातावरण लय काय विशेष म्हणजे काय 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 जाणून आहे, काय माहिती आहे त्यांच्याबद्दल?
नाही, अं, माहिती नाही एवढं, पण चर्चा ऐकवतोय.
बरं, मुंबईवरून कधी आलो?
परवा आलो.
बरं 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 चर्चा ऐकून आहे.
चिंचोली.
नमस्कार, नाव काय?
मोहन गायकवाड.
बर, कुठला आहो तुम्ही?
फुल चिंचोली.
बर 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 आ, दोन महिन्यात आमदारकीच्या निवडणूक आहे ती, तुम्हाला को एवढं वय आहे, कोण व्हावं वाटतंय आमदार?
काय भाजप.
भाजपचं व्हावं वाटतंय.
हां.
बर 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 आ, काय नाव? पवन कुमार गायकवाड हे नाव माहित आहे का?
हां.
अभिजित ढोबळे नाव माहित आहे?
होय.
आ, संजय क्षीरसागर, यशवंत माने, राजाभाऊ खरे, एक चार पाच अशी नाव आहे ते, रमेश कदम असतील.
हां. राजे हां, रमेश कदम.
हा, ही पण नावं माहित असेल.
हे दे.
काय वाटतंय, अ, कोण होईल असं वाटतंय, अंदाज तुमचा?
तुतारी
बा.
तुतारी.
तुतारी तुतारी.
बर.
शरद पवारची माणसं आहे आम्ही.
हा.
हा, आयुष्यभर आम्ही शरद पवारचीच माणसं आहे हो.
बर, म्हणजे तुम्ही पक्ष उमेदवार बघत नाही, पक्ष बघताय.
हा, पक्ष बघतो.
अ, तुतारी राष्ट्रवादी फुटल्याचं दुःख झालं का?
एक दुःख हाय पर तुतारी येणार, शंभर टक्के येणार.
मोहोळमध्ये तुतारी वाजणार? खरं आहे का ह्यांनी
वाजणार.
हा, तो तारीख आहे, खरं आहे.
म्हणते ते? बर बर म्हणजे तुतारीच वाजणार आहे म्हणते ते. ए थांबा, भ्या लागलं वार आहे म्हणायचं मोहोळमध्ये.
येत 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 आहे वा.
वारं कुणाचं आहे, कुठल्या पक्षाचं?
तुतारी तुतारी.
तुतारीच आहे का?
हा.
म्हणजे बाकी फोडाफोडीचं राजकारण तुम्हाला आवडलेलं नाही?
नाही. कोण नाही नाही राजन पाटील, हे शरद पवार.
होय.
हा.
अं, काय वाटतंय म्हणताना, अं, उमेदवार म्हणून तुम्हाला कोण योग्य वाटतंय मोहोळमध्ये?
कोणी कोणी बी असू द्या, फक्त तुतारी.
म्हणजे तुम्ही उमेदवाराकडे न बघता ते बघ.
नाही बघता शरद पवाराकडे बघा.
शरद पवार.
हा हा.
तुतारी.
उद्धव ठाकरे.
अं, मशाल.
हा.
बर बर तुम्हाला पटलं नाही का हे अं, पक्ष फुटलेलं?
नाही फुटले फुटलं.
पटलं नाही?
नाही नाही.
तुम्हाला शिव खरी शिवसेना कोणाची वाटते आणि राष्ट्रवादी खरी कोणाची वाटते?
उद्धव ठाकरे. शरद पवार.
निश्चितपणे या ठिकाणी बघू शकताय की फोडाफोडीचं राजकारण देखील मोहोळच्या जनतेला पटलेलं नाही. मशाल आणि तुतारीकडे लोकांचा कल दिसून येत येत आहे. इतरही नागरिक आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. येथील इतरही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण च- संवाद साधूयात. काय नाव आजोबा?
वसंत सोनटक्के.
बरे, कुठला इथलं जाऊ का?
टाकळे. हा.
टाकळीचं.
होय.
बरं बरं दोन तीन महिन्यात आमदारकीच्या निवडणुका लागली ती, काय वाटतंय?
होय. काय ह्याला राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीत दोन राष्ट्रवादी येते, कुठले ते माहित आहे ते?
कुठले कुठल्या बी राष्ट्रवादीला, एखादा म्हाताऱ्या राष्ट्रवाद्याला.
म्हातारी राष्ट्रवादी कुठले?
शरद पवार म्हाताऱ्या.
बर बर त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
ग- नाही, तुकता तुतारे तुतारे.
तुतारी वाजणार आहे म्हणायचं.
हा, तुतारे.
बर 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 मग आमदार कोण, आमदार म्हणून कुठला उमेदवार चांगला वाटतोय, कोण भारी वाटतोय तुम्हाला?
कुठला आमदार त्याने कुठला धोंडा उभा केला त्याला टाकायचं मत.
काय सांगताय?
हा.
हा.
होय दादा काका.
तुतारीला खरंच एखादं गायबान माणूस असल्यावर पण उभा देणार का निवडून?
हा.
हा.
कुबेर जाधव.
बर, अं, काय असेल मोहोळ तालुक्यात अं, एक दोन महिन्यात म्हणतात सगळीकडे आमदारकीच्या निवडणुका लागली ती, कुठला उमेदवार तुम्हाला योग्य वाटतोय आणि काय माहिती आहे?
खारे खारे खारे.
ती आहे ती पंढरपूर तालुक्यातली.
खरे.
बरं बरं बरं. पंढरपूरची सतरा गावं आहे ती, त्या सतरा गावात गावं मोहोळला जोडले ते. आणि अं, कसं असेल वातावरण तिकडे, काय वातावरण तुमच्या?
मी प- पंढरपूर तालुक्यातलाच आहे.
बरं बरं. कसं वातावरण कोणाकडे आहे?
आता हे असंच चाललंय वातावरण, अजून ह्यांचं ढवळा ढवळे वर फिक्स कुठं झालंय, असलं झालंय ना.
हा हा. आता काय नाव सांगतो: पवन कुमार गायकवाड, अभिजित ढोबळे, संजय क्षीरसागर, रमेश कदम, यशवंत माने, राजाभाऊ खरे.
हा मस्त तर हुरळा मातलाय, पण फिक्स कुठं झाले ते अजून?
फिक्स नाही झाले.
हा, फिक्स झाल्यावर मग विचारा पुन्हा.
हा.
बरोबर आहे का?
तेव्हा येणारच आहे.
हा हा?
आतापासून कोण चर्चेत आहे ते आतापासून तेव्हा पण येतो. आता तुम्हाला यापैकी कोण योग्य वाटतोय?
त्यापैकी खऱ्या योग्य वाटतोय.
कामं करायला लागली की तुमच्याकडे झालीत का कामं?
हा,
कामं झालीत म्हणते. आजोबा नाव काय?
नवनाथ रंगनाथ कुंभार.
बर, तिथलं जाऊ का टाकळीचं? बर, दोन महिन्यात आमदारकीच्या निवडणूक आहे ती, कशा पद्धतीने बघताय?
आम्ही फक्त तुतारीशिवाय दुसरीकडे कुठे जाणार नाही.
राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले, एक घड्याळ अजित पवार.
ते माहीत आहे आम्हाला, घड्याळ आहे, अजितदादाच घड्याळ आहे, शरद पवाराची तुतारी आहे.
हा, तुम्हाला तुझा तुतारी आवडते आणि तुतारीच्या उमेदवाराला मतदान करणार?
तुतारी आहे. अगदी एकशे एक टक्का.
बरोबर. शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडली ती पटलं का तुम्हाला?
नाही बरं पटलं.
म्हणजे फोडायला नाही होत ना?
मग मग
शिव शिव शिवसेना शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणता होय.
हा हा हा
ते भाजप मधला खेळ आहे तो तारीचा.
हा, भाजपमध्ये होय, मग भाजपमधलाच खेळ आहे.
हा
हा.
लक्ष्मण सोनटके.
हा बरं. कशा पद्धतीने बघता, एक दोन महिन्यात आमदारकीची निवडणूक आहेत, खरं तर सर्वसामान्य जनता काय विचार करते त्या संदर्भात कुठला उमेदवार तुमच्या मनात अ, आहे?
कसं आहे, काम करणार उमेदवार सगळे आहेत ती.
हम्म.
आता राजू खरे आहेत, रमेश कदम आहे.
हम्म.
हां, आता हे माने आमदार आहे, पण त्याचं काय नाही, ते अनगरवाला सगळा.
बरं.
हां, पण अं, आम्हाला वाटते रमेश कदम किंवा अं, राजू खरे दोघापैकी शरदचंद्र पवार तुतारी आहे ना, त्यांनी घ्यावं, तुतारी फुगती तालुक्यात.
हा, या दोघांपैकी कोणी घ्यावं?
राजू खरे, रमेश कदम दोघांनी.
हा, हा. अपक्ष उमेदवार अ, मोहोळमध्ये निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
काय येत नाही, येत नाही, येत नाही. शरद साहेब, शरद, हां, चिन्ह बघणार, शरदचंद्र पवारचं बघणार, चिन्ह बघणार.
मोहोळची जनता चिन्ह बघणार,
हां हां, बघा बघा, तुत्रे बार आहे आमचा.
तुतारीच वारा आहे. ते म्हातारी लोक पण लय तुतारी म्हणते तो, म्हणजे हाय म्हणायचं.
हां, नाही नाही, हाय हाय, काम केलं. हां, शरद काम केलं त्याने, कसं असं ना, पण काम केलं त्याने, शेतकऱ्याचं काम करायचं काय ते वर वर जास्त आहे.
शरद पवारला म्हणणारा वर्ग जास्त आहे, म्हणजे पारंपरिक मतदार टिकूनच आहे, म्हणजे विचारावर टिकत.
हां, एक नंबर आहे. हां, टेकून टेकून. हां, शरद एक शरद, तुत्रे हां हां, एक नंबर.
बरोबर. नम चालू केलं का? नमस्कार.
नमस्कार.
दोन महिन्यात आमदारकीच्या निवडणूक आहे ती माहित असेल तुम्हाला, कोण होईल वाटतंय स- पुढचा आमदार?
होय. आता तसं सांगता येतं, आता ह्या जनतेच्या हिशोबावर आहे.
तुम्ही जनताच आहे, मी पण जनता आहे, तुम्ही पण जनता आहे.
हा.
कोणाला म्हणताना योग्य उमेदवार कोण वाटतोय? नावं सांगतो: पवन कुमार गायकवाड, अभिजित ढोबळे, संजय क्षीरसागर, रमेश कदम, विद्यमान आमदार यशवंत माने, राजाभाऊ खरे, ही अशी काय नावं आहे ती.
हा.
कोणाची काय नावं, कामं वगैरे काय ऐकून आहेत का तुम्ही?
नाही.
तुम एकोणीसला कोणाला केलं मतदान?
आम्ही ह्याला भाजपलाच केलं तुला.
हा. भाजपला केलं का?
हा.
आता पुढं कोण अं, योग्य वाटतं तुम्हाला नेता, कोण आमदार व्हावा असं?
योग्य आता तेही चांगलं होतं तसं कोण काँग्रेस.
हा, काँग्रेस.
हा.
काँग्रेसचा पण एक बंगाली म्हणून फेरायला लागले, पण त्याला काय माहिती नाही.
कुठलं?
बंगाली म्हणून सोलापूरचा आहे हो.
हा हा.
हा, ती दोन दिवस झालं मध मोहोळमध्ये आमच्या कामती कुरुल तिकडे भागात फिरायला लागली ती. हा, रॉकी बंगाली म्हणून काँग्रेसचा माणूस आहे.
बरं बरं.
मग त्यांना उभारल्यावर येईल का निवडून?
आता सांगता येत नाही.
सांगता येत नाही अजून, वातावरण चित्र स्पष्ट झाल्याशिवाय सांगता येत नाही. खत- खतरनाक लय हसायला. काय नाव तुमचं?
हा, अर्जुन बनसोडे.
बर, तुम्ही कुठ कुठलं गाव तुमचं?
सिकंदर टाकळी.
बर, तंटामुक्त अध्यक्ष आहेत का?
सिकंदर टाकळी.
अरे वा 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 वा, सगळी माहिती असणार तालुक्यातलं. हा, कारण म्हाताऱ्या माणसाला लय माहिती नसते, पण तुम्हाला सगळी माहिती असणार. कशा पद्धतीने कोण आमदार व्हावं असं वाटतंय?
आता बघा, चालूला सध्याच्याला काळ आता कसा ब बदललेला आहे सगळा.
हम्म. हा. हम्म.
पहिला जे होता ते कुणीकडे कुणीकडे जात होते. आता प्रत्येकाच्या तोंडात काय I Congress, I काँग्रेसला मत दिलेलं आहे, आय काँग्रेस येऊन निवडून येईल असं प्रत्येकाच्या तोंडात आहे.
हा. हम्म.
असं माझं मत आहे. माझं शेवटी पुढचं प्लॅन काय होती सांगता येत नाही.
नाही नाही, ते तेच नाही, वातावरण काय ते जे ब- ब- हा,
हा, माय वातावरण हाही सांगितलं काय नाही.
बरं बरं बरं. कौन सा गाव?
महाराष्ट्र आहे भाजप सेना.
नमस्कार, नाव काय?
सुरेश लक्ष्मण शेट्टी.
बर, कुठलं गाव?
टाकळी सिकंदर.
बर, काय वातावरण काय तुमच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर?
वातावरण काय?
हा,
हा, मी पुण्यावरून आलो, माहीत नाही, पण अं, भाजप सेनेकडे माझं मत आहे बघा.
बर बर, ते दोन पक्ष का बरं आवडते तुम्हाला?
आता काय कमी केले?
हा.
हो, काय केले? आता पाच वर्ष झाला, दोन वर्ष झाला आपण अं, रेशन तांदूळ फुकट खातोय.
हम्म.
अं, घरकुल योजना वाप वापरली, रस्ते सुविधा दिली, ते पुन्हा काय म्हणतो आपण हे?
ते लाडकी बहीण योजना एक चालू आहे.
लाडकी बहीण दिली, आता लाडका भाऊ दिला अजून.
ते मोदीजी दोन दोन हजार ही अं, लोकांना आवडले.
सगळं सगळं आवडले. अहो, आवडलं नाही मग न- घेऊन त्याचा बघा, मोदीला घेणार आणि दुसऱ्याला मत देणार. हो, पण आम्हाला करायला पाहिजे.
खर तर ज्यांची कामं चांगली ती त्यांचं कौतुक करायला पाहिजे. लाडकी बहीण योजना किंवा पीएम किसान योजना त्याचा.
हो, आणि त्याच्यात पण अं, ह्याने दिलं ना अजून, काय यांचं नाव, एकनाथ अं, शिंदेने पण दिलेलं आहे ना अजून हजार वाढवून.
हा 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 हा.
मग एवढं घेऊन अजून त्यांना नावं ठेवायची म्हणल्यावर मग काय उपयोग आहे?
खाल्ल्या मिठाला जागलं पाहिजे.
जागलं पाहिजे. कसं बोललाय तुम्ही, खाल्ल्या मिठाला जागलं पाहिजे. हा, बोला अजून काय?
अजून काय काय वाटतंय अं, मोहोळ अं,
हाताला काम आणि कामाला दाम एवढं मिळालं पाहिजे. बाकीचं काय घेणं देणं, बाकीचे मग सुविधा करते की त्याला काय व्हायला लागले. हो.
हो, अरे गॅस किती वाढला मग काय? अरे गॅस वाढले, पगारी वाढले ना, काय व्हायला लागले गॅस वाढला तर? काय पण वाढू द्या, फक्त भाजप सेना यायला पाहिजे. हो, गॅस वाढू द्या नाहीतर अजून हे होऊ द्या.
बर,
हो,
महागाईबद्दल वाट वाटतंय तुमचं मत काय महागाई?
महागाई काय सुद्धा नाही. कशाची महागाई आहे? कशाची महागाई? इतर देशांपेक्षा आपल्यात महागाईच काय नाही. इत- आता ते काय असतंय, खताच्या किमती वाढल्या तर तुम्हाला सबसिडी दिली नाही काय?
त्यांनी म्हणाले की खताची किमती वाढ.
हा, ते खतरा बोला. हा काय ते बरोबर
खताची सबसिडी दिली का नाही?
बर, मला तुमचा एक
आहे, बोला. हा
हा.
प्रश्न आहे.
हा
अं, तीन ते चार वर्षापूर्वी ऊसात खुरपणाऱ्या बाईला पगार किती होता?
साठ रुपये. हा आता साडेतीनशे रुपये.
बर, आता किती आहे? मग आ, बाय म्हणलं मग अं, ज्या अर्थी अं, अं,
मिळत नाही, बाय मिळत नाही ते. आता मिळत नाही ते. हां हां
साठ रुपये, साठ
मजुरांची हा साठ
हां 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 हां
रुपयाचा साडेतीनशे झालाय. मग पगार वाढली का कमी झाली? मग महागाई वाढाय पाहिजे का नाही वाढाय पाहिजे?
अहो ऐकून गॅ- अहो गॅस तुम्हाला गॅस म्हणला, गॅस फुकट दिला मोदीने, ऐकून ये, फुकट दिला आणि आम्हाला हे हे मिळतं, रॉकेल मिळतं.
महागाई चौकट आहे. हो, अहो गॅस काय
रॉकेल बंद केलं आता. रॉकेल ऐकून मिळतं कुठं? रॉकेल बंद केलं, सगळं केलं. हां हां काय काय हां काय नाही काय ऐकून घ्या, रॉकेल बंद केलं.
तुम्हाला डबे घेऊन रांगायला लागायचंय का घरपोच पाहिजे मला सांगा. हो, लाईनला लागायचंय का घरपोच पाहिजे?
हां
फोन केला की लगेच जागेवर मिळते.
पण मला सांगा रॉकेलचा वापर काय आता?
रॉकेल आता ते घर बाय स्टोर रॉकेल करतो या, काय करतो हां
पेटून गेला, पेटून गेला राखेलचा वापर पेटून गेला.
हां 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 खता बघ, आता पहिलं सहाशे रुपये तीनशे रुपयाला मिळतोय.
हा, खताचं काय बोलला? बर,
हां आता किती झाली? साडेबारा तेराशे झाली.
हा, हम्म, बर
ती आमचे खाते जाते ना आमचे काय आहे का नाही त्याला काय? हां तुम्ही देता हो किती देता हो आता? दोन हजार रुपये नेमल देता हो, हा ह्याला देता हो, पण आमचं किती घेता घेता?
मोदी मोदीनं शेतकऱ्यांसाठी ही योजना आणली होती, ती अं, राजकारण करून पाडली.
काय नाही, काय नाही.
बर,
हो,
आता हे
दोन हजारचं तुम्हाला काय वाटतं?
हा
दोन हजार आधी पण महागाई होती, आता पण आहे, त्या दृष्टिकोनातून दोन हजार अं, देतात की त्यांनी पीएम किसानचे दोन हजार चार महिन्याला दोन दोन हजार शेतकऱ्यांना देतात की.
नाही मागे. हा अहो दोन हजार चोवीस तेवीस चोवीस चालू आहे, तुम्ही दोन काय बोलता मग?
हा,
तो तर काय नाही ना. तो किती स्वस्त होतं, सगळं स्वस्त होतं. पेट्रोल होतं साठ रुपयानं.
लाडक्या बहिणीची योजनेबद्दल काय वाटतंय?
काय नाही, लाडकी बहीण आम्ही काढलं बी नाही, आम्ही केलं बी नाही. हां त्यांना काय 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 ते हां आम्हाला माहीत आहे.
पण बाकीच्यांनी केलं असेल की.
हा, मग त्यांना काय घेणे देणे मला हे असलं बोलायचं.
हां हां हां
हा,
पण जरी सरकारचे काही निर्णय चुकले चुकीचे असले तरी पण काही गोष्टी चांगल्या आहेत असं मान्य करताय का तुम्ही?
नाही नाही, काय तास नाही ते. आता हे करतील परत देतील जे आहे का आम्ही काय आहे का त्यांनी काय जी आर काढलं का असं काय ते? काय नाही, सगळे पाच सहा गोष्ट नाही ते, काय नाही ते, असं काय नाही. हां हां हां
ते राहुल गांधी साडेआठशे हजार रुपये देणार होता, कुठे गेले त्याचं? हो, हा, ते ता- नाही
हा, ते म्हणले ते साडेआठ हजार.
बरं, मोदी
नाही, तिकडे त्या कर्नाटकमध्ये तांदूळ फ्री देणार होतं, कुठे गेलं आता?
हा हा,
देणार तांदूळ देणार नाही, काय नाही, उलट
दोन हजार चौदाला मोदी
कर्नाटकमध्ये आलंय का नाही काँग्रेस?
हां दोन हजार चौदा मोदी काय म्हणत होतं?
मग ते तर काय केलंय? हो,
सगळं प्रत्येकाला हजार द्या- देतो म्हणत होतं.
त्या हरियाणा हरियाणामध्ये काय केलं?
हां
हो, हरियाणामध्ये काय केलं? ते जुनी पेन्शन आता पगार द्यायला घोडा लागायला लागलाय, पगाराला पैसे मिळणार ते.
बरं आपा मणिपूरला गेला कधी आपल्या पी एम के पी एम केला सारखं बोलतोय असं बोल.
असा असा महिने झालं पगार मिळणार ते. अरे मणिपूरला गे- अरे मणी मणिपूरला गेलं, मणिपूरला गे मणि अरे मणिपूर मणिपूरला जर गेलं नाही ना, मणि मणिपूरला गेलं नाही ना, संसदेमध्ये थांबलं होतं त्यावेळेस तुम्ही का गांडीला पाय लावून पळाला हो?
हा सांगा, पी एम मध्ये गेलं मणिपूर गेलं ते. हा हा जाऊ दे, हा जाऊ दे जाऊ दे. पीएम कधी गेला का पीएम आहे? हा हा नाही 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 हम्म.
पण
ती उत्तर द्यायला थांबलं होतं ना, का पळाला तुम्ही?
कोण पण आहे. मणिपूर गेला, पीएम गेला मध्ये पण.
पण त्यांनी म्हणतात पीएम का बरं गेला आणि पत्र पंतप्रधानांनी आतापर्यंत एक पण पत्रकार परिषद घेतला नाही किंवा पत्रकारांच्या प्रश्नाला सामोरे गेले नाही.
हा हा ये घेतलं घेतलं बरं हा बरं गेलं गेलं बोला.
ते मनमोहन सिंग हे पत्रकारांच्या प्रत्येक कार्यक्रमाला पत्रकारांना हजर राहायचे.
हजार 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 आम्ही आम्ही टी व्ही बघतोय, आम्हाला माहित आहे.
हजर राहायचे, हे बरोबर आहे का? हो, हजर राहायचे ना.
हा, आम्हाला हा.
पंतप्रधान कोण होतो? सोनिया गांधी. आहे का आपल्या देशात कुठं ग- आधी कधी घडले का? पीएमच्या वर पीएम कुठलं पद आहे का? आपण निवडून कोणाला देतो? त्याच्यातून निवडायचा का त्या पीएमच्या वर पीएम? असले कुठे जगात रीत आहे का कुठं? हो, नुसते काय की म- ह्यानं खरं तेवढं जर असतं तर मग त्या राहुल गांधीनं फाडून टाकलं नसतं त्याचा हे आदेश.
पण आता छत्रपती शिवरायांच्या पडलेल्या पुतळ्यामुळे भाजपा आणि सेना महायुती बॅकफुटवर गेले.
हे बघा, ते दुर्दैवी आहे, ती दुर्दैवी घटना घडली, आम्ही त्याच्याबद्दल मान्य करतो. भाजपने पण माफी मागितलेली आहे, मोदीने मा पाया पडून माफी माफी मागितलेली आहे.
त्यात राजकारण करू नये.
त्याच्यात राजकारण अजिबात करू नये. शेव शेवटी
तुम्हाला वाटतंय का त्यात करू नये राजकारण?
नाही, आपण सर्व माझा नाही, गरीब जनता आहे, राजकारण करून देत काय.
हा हो,
हा, काय करू
त्याच्यामुळे कुठेतरी छत्रपती शिवरायांचा अपमान होतोय.
आम्हाला वाटतंय, हा वाटतंय, आपण वाटतंय. हा त्याने खाल्ले वाटतंय.
आपण होतोय, पण तुम्ही कशाला राजकारण करता?
हा राजकारण.
त्याने काय बघा, कुठल्याही व्यक्तीने करावं म्हणून केलेलं नसते. आता दुर्दैवी घटना, अपघात आहे, त्याला काय करू शकत नाही कोण. हा, प- करतील का ह्याच्यापेक्षा चांगला पुतळा करतील, अजून काय पाहिजे?
बरं, एक सांगतो, आमचा मोहोळ तालुका आहे. तुम्ही अं, आमची प्रणिती ताई आली, आमची पाच सहा जण आले, हे तुतारी वाजणार आणि एक नंबर तुतारी वाजणार आमचे मोहोळ तालुका.
तालुक्यात तुतारे सांगताय. शेवटचा प्रश्न दोघांना, वैचारिक तुम्ही विरोध केला, विरोधाला विरोध, अ, राज्यात सरकार कोणाचं बसेल, महायुती महायुती किंवा महाविकास आघाडी?
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, भाजप सेनेचं सरकार बसलं पाहिजे, ह्याच्या पलीकडे मला काय माहित नाही. माझं मत आहे. शेवटी आता कोण मत कुठं टाक.